नमस्कार, मी लक्ष्मी घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इथं समोसे कसे बनवायचे ते. माझ्या मुलांना समोसे खायचे होते म्हणून मी थोडे बनवले, म्हणलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर सगळ्यात आधी इथं मी मैदा घेतला आणि मैद्यामध्ये थोडासा ओवा, मीठ आणि तेल टाकून आहे ना मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला मैदा असा बघा हे होस तर मूठ बांधून बघायची, मुठीत जर लाडूसारखं बनलं तर म्हणलं आपलं मैदा तयार आहे. आणि मग त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. पीठ जास्त पातळ बी नाही, जास्त घट बी नाही, अशा प्रकारे मळायचं आहे. आपण कसं ह्याला मळतो तसं. जास्त पातळ मळलं तर ते समोसे चांगले होत नाहीत, मऊ पडतात. जास्त घट मळलं तर आपल्याला बनवता पण येणार नाही. चांगल्या पद्धतीनं असं मी मळते तसं मळून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. तर आपलं पीठ इथं तयार आहे मळून. आणि आता आपण आहे ना सारणची तयारी करूया. तर सारणसाठी मी इथं कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेते. चांगली कढई आपल्याला गरम करून घेऊन त्यात तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे, बडीशोप आणि आपली थोडीशी इथं आत हिरवी मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली मी ती टाकली तिथं. थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकून आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वाटाणे. मी इथं थोडेसे वाटाणे उकळून घेतले होते अगोदरच आणि तुम्ही बटाटा उकडून मॅश करून ठेवलेला होता, तो पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून मिक्स करायचं आहे छानपैकी. असं आपण जशी भाजी बनवतो तसं भाजीसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं हे सारण. तर इथं बघू शकता आपल्याला चवीनुसार मीठ टाकलं आहे मी आता आणि छान असं मी मिक्स करून घेते बटाट्याचं सारण. ह्याच्यामध्ये ना तुम्ही अख्खे धने पण टाकू शकता, तर मी टाकलेले नाही आहे तिथं. छान चव लागते. आणि मी वरतून टाकली इथं थोडीशी कस्तुरी मेथी. तर इथं हिरवी कोथिंबीर, अख्खे धने असे तुम्ही वापरू शकता. तर आपलं हे सारण तयार आहे आणि आता आपण समोसा लाटून घेऊया. तर मी इथे एक गोळा घेतला आहे आणि आपल्या चमो चपातीसारखंच मी लाटून घेणार आहे समोशाचं पण. बघू शकता इथं असं क लाटून घ्यायचं आपल्याला अशा प्रकारे. इथं अर्ध्यातून मी कट मारून घेतला आहे आणि हे असं आपल्याला कोन तयार करून त्याच्यात ते सारण भरायचं आहे. बघू शकता ह्या प्रकारे. तर मी मा पाठीमागून एक त्याला हे पाडून घेतली, घडी पाडून घेतली. तर परफेक्ट समोशाचा शेप येण्यासाठी जसं आपल्याला बाहेर समोसे मिळतात तसाच शेप येतो ह्याचा. असा ह्या प्रकारे बनवल्यावर तुम्ही बघू शकता तिथं अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. बघा किती छान झालं आहे. अशा पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेते.
आणि आता आपण ह्याला तळून घेऊयात समोशाला. तर मी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे चांगलं तळण्यासाठी आणि त्यात आता मी हे समोसे टाकून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. जास्त लालसर नाही आणि जास्त पांढरे बी नाही राहिले पाहिजे, असे समोसे तळून घ्यायचे आपल्याला. मस्त क्रिस्पी होतात. आपण पिठामध्ये तेल टाकून पहिलं मळून घेतल्यामुळं नाही का, कोरडंच मळून घेतो तर पीठ लाडू बनवूस तर तर छान समोशाला क्रिस्पीपणा येतो त्याने. ह्याच्याबरोबर तुम्ही चटणी कशाची पण करून खाऊ शकता, पुदिन्याची, कोथिंबिरीची, खोबऱ्याची. मी इथं चटणी काही बनवलेली नाही आहे. मी इथं हिरव्या मिरच्या तळणार आहे दोन तीन. मी ह्याच्यातच हिरव्या मिरच्या तळून घेते, कारण की माझ्या मुलाला राहत नाही आहे, त्याला खायचे आहे तर समोसे. तर समोसे आणि हिरव्या मिरच्या तळणं होत झाल्या की मी काढून घेणार आहे. बघू शकता इथं अशा पद्धतीने मी इथं तळून घेतले. छान झालं, मस्त कलर आला आहे समोशाला. तर नक्की बनवून बघा कसे झाले ते आम्हाला पण सांगा कमेंटमध्ये. एकदा करून बघा घरच्या घरी, बाहेरच्या खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेले चांगले. Thank you, धन्यवाद.